एसटी सरकार गँगचा म्होरक्या संजय तेलनाडे याला Kolhapur जिल्ह्यातून हद्दपार केलं असलं तरी तो इचलकरंजीत बिनधास्त वावरत होता. त्यानं एका राजकीय पक्षाच्या कार्यक्रमासह महानगरपालिकेतही हजेरी लावली. त्यामुळे हद्दपारीची कारवाई कागदावरच असल्याची चर्चा शहरात रंगली आहे. इचलकरंजीतील एसटी सरकार गँगचा म्होरक्या संजय तेलनाडे याच्यासह त्याच्या टोळीला काही दिवसांपूर्वी Kolhapur जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्यात आलंय. मात्र संजय तेलनाडे याला न्यायालयात एका गंभीर गुन्ह्यातील खटल्यात हजर राहण्यासाठी समन्स मिळालं होतं. हद्दपारीच्या अनुषंगानं न्यायालयात संबंधित खटल्याची साक्ष देऊन नियोजित हद्दपारीच्या ठिकाणी त्वरित जाणं बंधनकारक असताना तेलनाडे यानं एका राजकीय पक्षाच्या कार्यक्रमाला हजेरी लावत राजकीय भाषण केलं. त्याचबरोबर महापालिकेतही तो बराच काळ वावरत होता. एका राजकीय नेत्याच्या इंस्टाग्राम रील्सवर त्याचा व्हिडिओ प्रसारित झाल्यानं पोलीस दलात खळबळ उडाली. गावभाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी याबाबत पुढील कार्यवाहीचं पत्र शिवाजीनगर पोलीस ठाण्याला दिलंय. मात्र उशिरापर्यंत तेलनाडेवर कोणताही गुन्हा दाखल झाला नव्हता.